आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आणि आता बातमी पाहूयात गंगाखेड तालुक्यातील विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेविषयी. 20/8/2025 रोजी आनंदवन विद्यालयात पालक व शिक्षक मेळावा उत्साहात संपन्न झाला. आनंदवन विद्यालय गंगाखेड येथे पालक मीटिंगचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आनंदवन विद्यालयाचे अध्यक्ष श्री राजेशजी राठोड सर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून जागरूक पालक शिवाजीराव गोबाळे व तसेच Marathwada Live News Sonpeth तालुका प्रतिनिधी गजानन राजेभाऊ कापसे हे उपस्थित होते. पाहूया बातमीपत्र विस्ताराने.
किंवा आपली संस्कृती आहे, अतिथी देवो भव आपण म्हणतो. आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करणं हे आपलं कर्तव्य समजतो. त्यानुसार मुख्याध्यापक राठोड सर, विलास राठोड सर यांना विनंती करतो की आपण अध्यक्ष साहेबांचं स्वागत करावं. SB sir यांना विनंती करतो की आपण अध्यक्ष साहेबांचं या ठिकाणी स्वागत करावं. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री राजेशजी राठोड सर यांचं स्वागत SB sir या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन करत आहे. यानंतर प्रमुख पाहुणे म्हणा श्री गजाननजी कापसे सर यांचं स्वागत SB sir यांना विनंती करतो की आपण स्वागत करावं. गजाननजी कापसे सरांचं स्वागत या ठिकाणी केलं जात आहे पालक. त्यानंतर श्री शिवाजीराव गोबाळे पालक प्रतिनिधी यांचं स्वागत करण्यासाठी मी श्री विलास राठोड सर, माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक यांना विनंती करतो की आपण श्री शिवाजीराव घोबाळे सरांचं स्वागत करावं.
आणि पहिल्याच वर्षी या शाळेमध्ये जवळपास 225 विद्यार्थी पहिल्या वर्षी ऍडमिशन घेऊन शाळेची सुरुवात झाली. आणि शिक्षकांची आणि माझ्या जोडीला राठोड सरांची साथ लागली आणि शाळेच्या प्रगतीकडे आम्ही म्हणजे आम्ही नियोजित करून आम्ही शाळा या ठिकाणी म्हणजे सुरू केलेली होती की आपल्याला एक गंगाखेडमध्ये चांगलं वातावरण, चांगलं शिक्षण देणारी, सर्व गुण संपन्न विद्यार्थ्यांना घडवणारी शाळा सुरू करायची आहे. आणि त्या दिशेनं आम्ही 2016 मध्ये सुरू केली आणि सतत त्या दिशेनंच वाटचाल चालू आहे. 2016 मध्ये शाळा सुरू केली आणि त्या वर्षामध्ये शिक्षकांनी शिक्षण देऊन त्या वर्षी शाळेमध्ये आमची एक मयुरी कातकडे नावाची मुलगी 10वीला होती आणि शाळेतून ती फर्स्ट आली. मला वाटतं तिला 97% मार्क्स होते. म्हणजे पहिल्याच वर्षी त्या मुलींना 97% मार्क्स, म्हणजे शिक्षणाच्या दृष्टिकोनातून ती चांगली बाब होती आम्हाला की पहिल्या वर्षी आम्ही आपल्या शाळेतून वा 97%ची मुलगी आपण म्हणजे तिनं यश प्राप्त केलं. आणि हळूहळू 2016, 2017, म्हणजे दरवर्षी आजपर्यंत जो शाळेतून फर्स्ट विद्यार्थी येतो तो 95च्या खाली नाही. म्हणजे या शहरामध्ये मोठमोठ्या संस्था आहेत, इतर शाळा आहेत, त्या आमच्या तुलनेनं खूप मोठ्या शाळा आहेत, भव्य इमारत आहे, अनुदानित शाळा आहेत त्या, आणि त्यांची खूप वाटचाल म्हणजे 20-25 वर्षे, 30 वर्षे, 50 वर्षाच्या संस्था आहेत. आणि आम्ही नवोदित शाळा सुरू केली आणि त्यांच्या समोर टिकणं खूप अवघड. म्हणून आम्ही एकच ध्येय निश्चित केलं की आपल्याला फक्त आणि फक्त गुणवत्तेशिवाय पर्याय नाही आणि गुणवत्ता दिली आपण तरच आपण या स्पर्धेमध्ये टिकू. आणि गुणवत्तेवरच दरवर्षी गंगाखेड तालुक्यामधून थर्ड विद्यार्थी येतात 10वीला, त्यापैकी एक विद्यार्थी या शाळेचा असतो. एके वर्षी एका प्रदीप लंगोटेला 100% गुण होते, पण त्याच वर्षी दुसऱ्या शाळेमध्ये सुद्धा 100% गुण असलेला विद्यार्थी होता, म्हणून त्या वर्षी शाळेचा प्रथम क्रमांक येण्याचा मान हुकला. एके वर्षी 99.80% गुण घेणारी सोनल भेंडेकर होती, पण त्याही पेक्षा गुण जास्त घेणारी दुसऱ्या शाळेमध्ये होती, त्याही वर्षी आपल्या शाळेचा नंबर फर्स्ट येण्याचा हुकला. म्हणजे प्रथम आला नाही पण द्वितीय तृतीयवर समाधान मानावं लागलं. पण या वर्षी 24 शैक्षणिक वर्षामध्ये कांचन सांगळे मुलगी ही 99.20 गुण घेऊन प्रथम आली आणि आनंदवन शाळेचा म्हणजे 10 वर्ष लागले आम्हाला की प्रथम क्रमांक मिळवायला या गंगाखेड शहरामधून, आणि सर्व या शाळेला मागं टाकून आनंदवनची कांचन सांगळे या तालुक्यातून प्रथम आली. म्हणजे ही गुणवत्तेचा आलेख दरवर्षी वाढतोय, आम्ही दरवर्षी प्रयत्न करतोय आणि नवनवीन प्रयोग करत राहतो. शाळेमध्ये गुणवत्तेमध्ये जर पाहिलं तर आतापर्यंत या शाळेतून की जवळपास 6 विद्यार्थी हे नवोदयसाठी लागलेले आहेत. म्हणजे 5वीला ती परीक्षा असते आणि 6वीला प्रवेश घेण्यासाठी नवोदयची परीक्षा घेतली जाते आणि या शाळेचे 6 विद्यार्थी हे नवोदयसाठी गेलेले आहेत. 9 ते 10 विद्यार्थी स्कॉलरशिप धारक या शाळेतील विद्यार्थी झालेले आहेत. म्हणजे त्यांना शासनाकडून शिक्षणासाठी, पुढील शिक्षणासाठी म्हणून एक स्कॉलरशिप दिली जाते आणि त्या स्कॉलरशिपसाठी 9-10 विद्यार्थी या ठिकाणी पात्र आहेत. जी स्पर्धा परीक्षा टाईप MTSC की ऑलिम्पियाड परीक्षा असते, या वर्षी म्हणजे जवळपास 70 ते 80 विद्यार्थी गोल्ड मेडल आणि सिल्वर मेडल त्या विद्यार्थ्यांना, जे की या शाळेतील विद्यार्थी परीक्षेस बसले होते, त्यांना ते प्रावीण्य मिळालेले आहे. आणि एक आनंदाची बाब म्हणजे गत वर्षी याच परीक्षेमध्ये या शाळेतील, म्हणजे तो इतिहास आहे, एका शाळेतील 19 विद्यार्थ्यांना गोल्ड मेडल प्राप्त मिळालेले आहे. म्हणजे हा गुणवत्तेमध्ये म्हणजे आम्ही प्रयत्न करतोय, मुलांना शिक्षक शिकवतात आणि त्यांना जर कुठंतरी यश मिळत गेलं, त्यांना असे प्रावीण्य मिळत गेले आणि त्यांचं कुठंतरी नंबर लागत गेला तर आम्हाला सुद्धा समाधान मिळतो. आणि चला बाबा, आपण जी मेहनत करतोय आणि ते मेहनतीचं फळ म्हणून ते पुढे येत आहे. तसेच 2016 मध्ये ही शाळा स्थापन झाली, म्हणजे अवघे एक 8-9 वर्षे झालेत स्थापन झाली. आणि या आम्ही शिकवलेलेच विद्यार्थी, या शाळेतून घडलेले विद्यार्थी आजपर्यंत 10 विद्यार्थी असे आहेत की शैक्षणिक शिक्षण शिकून आणि खेळाच्या माध्यमातून 10 विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंटली नोकरी लागलेली आहे, म्हणजे सरकारी जॉब त्यांना मिळालेले आहेत आणि आज ते त्यांच्या कामावर रुजू आहेत. म्हणजे ही आमच्या कामाची पावती आहे. तसेच त्याबरोबर म्हणजे शिक्षणामध्ये म्हणजे ही वेगवेगळे प्रयोग, नवोदय असो, स्कॉलरशिप असो, MTS असो, म्हणजे या शाळेमध्ये सर्व गुण संपन्न, जसं की काळे सर म्हणले की सर्वांगीण विकास, म्हणजे सर्व.